नमस्कार, मी सचिन मोरे आणि आपण पाहत आहात Maval Parisar News. आज आपण पवळेवाडी या ठिकाणी आपण आलेलो आहोत. खरं तर पवळेवाडी जर म्हटलं तर आपल्या कलेच्या माध्यमातून आज संपूर्ण पंचकृषीत नाव कोरले गेलेलं आहे पवळेवाडी या गावाचं. आपण या ठिकाणी आता आपण आले- आलेलो आहोत. आपण आता पाहिलं तर बरेचसे लोक आपण या ठिकाणी जमलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि या ठिकाणी बी बिभीषण पवळे यांची कल्हाट ग्रुप ग्रामपंचायत पवळेवाडी या ठिकाणी उपसरपंचपदी पहिल्यांदाच उपसरपंचपदी निवड झालेली आहे. आपण त्यांच्याकडे थेट आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. अ, दादा, काय नाव तुमचं आणि अ, काय वाटतं तुम्हाला आता तुम्ही उपसरपंचपदी या ठिकाणी अ, ग्रामपंचायतीवरती आहात, इथून पुढं तुमचं काय धोरण असणार आहे, कशा प्रकारे वाटचाल असणार आहे?
माझं नाव बिभीषण तारू पवळे. पहिल्यांदाच या ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये निवड झालेली असताना गावचा सर्वांगीण विकास कशा पद्धतीने केला पाहिजे, तरुणांचं मार्गदर्शन आपण कशा पद्धतीने मिळवलं पाहिजे, प्रत्येकाची मनं जिंकण्याचं काम या ठिकाणी केलं पाहिजे आणि पुढे येणाऱ्या भविष्यामध्ये गावासाठी कशा पद्धतीनं निधी आणायचा, गावातले तरुण वर्ग असेल, शैक्षणिक क्षेत्रातील कामकाज असेल, त्याच्यानंतर गावच्या विकासामध्ये भरभराटीचा निधी कशा पद्धतीने येईल याकडे जोमानं लक्ष देण्याचं काम मी या ठिकाणी करणार.
या ठिकाणी अ, मावळ तालुक्याचे जनसेवक अ, देवाभाऊ गायकवाड आहेत. त्यां त्याच या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. आपण त्यांच्याकडनं अ, काय सांगाल भाऊ, आज अ, बिभीषण भाऊ अ, या ठिकाणी उपसरपंच झालेले आहेत, त्यांना काय सांगाल?
नमस्कार, मी देवाभाऊ गायकवाड. आंधरमावळमध्ये कल्हाट पवळेवाडी ही एक मोठी ग्रामपंचायत आहे आणि नुकताच एक वर्षापूर्वी या गावची निवडणूक झाली आणि निवडणुकीमध्ये बिभीषण भाऊ असेल आणि इतर यांना भरघोस मतांनी या गावातील ग्रामस्थांनी, नागरिकांनी मोठ्या प्रमाणात मोठ्या मताधिक्यांनी निवडून दिलं आणि त्याच विश्वासाच्या जोरावर आज त्यांची उपसरपंचपदी निवड झाली आणि निश्चितच या दोन्ही गावचा विकास करण्यासाठी ते कार्यबद्ध असतील असा विश्वास आम्हा सर्वांनाच आहे. मी देखील माझ्या मित्रपरिवाराच्या वतीने, आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या वतीने बिभीषण भाऊंना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आणि या पवळेवाडी गावचं जसं मावळ तालुक्यामध्येच नव्हे तर पूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये कलेच्या माध्यमातून जसं नाव आहे तसं हेच छोटंसं ही वाडी, या वाडीतून निश्चितच बिभीषण भाऊ आपल्या वाडीचं नाव विकासाच्या माध्यमातून पूर्ण मावळ तालुक्यातच नव्हे तर पुणे जिल्ह्यात पसरवतील, याच त्यांना मनापासून शुभेच्छा आणि सदिच्छा देतो.
तर आपण पाहिलं तर या ठिकाणी पवळेवाडी या ठिकाणी आपल्या अ, पवळेवाडीतील ग्रामस्थ जे आहेत यांनी अ, बिभीषण पवळे यांना आपल्या अ, भरघोस शुभेच्छा दिलेल्या आहेत. मावळ परिसरासाठी मी सचिन मोरे, पवळेवाडी.